नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे Asal Marathi Rasoiमध्ये. आज आपण बनवणार आहोत एकदम healthy आणि टेस्टी ड्रायफ्रूट्स लाडू, ज्यामध्ये साखर नाही, गूळ नाही, पण चव जबरदस्त. तर मी इथे लाडू बनवायला घेतलेलं साहित्य 100 ग्राम काजू, 100 ग्राम बदाम, 50 ग्राम पिस्ता, 100 ग्राम खजूर, 50 ग्राम खारीक, 50 ग्राम मनुका आणि 1 वाटी किसलेलं खोबरं.
मी इथे 2 चमच साजूक तूप घेतलं आहे आणि त्यामध्ये बदाम, काजू आणि पिस्ता परतून घेते आहे. आणि ड्रायफ्रूट्स भाजताना ना गॅसची फ्लेम लो किंवा मीडियमच ठेवायची आहे आणि हलकेसे क्रिस्पी भाजून घ्यायचे आहे. असा कलर चेंज झाला की बस काढून घ्यायचे. आता मी इथे खारीक घेतलेलं आहे आणि खारीक परतून घेते आहे. आधी मी त्याला फोडून घेतलं आणि त्यामधलं बी काढून घेतलं आहे. खारीक पण आपल्याला मंद आचेवर अशी हलकीशी परतून घ्यायची आहे आणि बस काढून घ्यायचं आहे. इथे मी 2 चम्मच साजूक तूप घेतलं आहे, त्यामध्ये खजूर परतून घेते आहे आणि खजूर पण आपल्याला लो फ्लेमवरच परतून घ्यायचं आहे आणि हळूहळू याला कमीत कमी 8 ते 9 मिनटं लागतात. ते थोडं सॉफ्ट झालं की काढून घ्यायचं. आपल्याला आधी थोडं हार्ड वाटतं पण त्याला 8 ते 9 मिनिट लागतं आणि 8 ते 9 मिनिट झाल्यानंतर ते थोडं सॉफ्ट होऊन जातं. हे लाडू आपले शुगर फ्री असल्यामुळे आपल्याला इथे कुठेच साखर किंवा गुळाचा वापर करायचा नाही आहे. तर इथे मी 50 ग्राम मनुका घेते आहे. मनुका किशमिश जे तुम्ही काय म्हणत असेल तर तुम्ही इथे काळा पण मनुका घेऊ शकता, पण माझ्याकडे काळा मनुका नव्हता म्हणून मी नाही घेतला. याला पण तसंच आपल्याला 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे. थोडं फुललं की बस काढून घ्यायचं आहे. मी इथे 1 वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि आपल्याला तो तूप न वापरता भाजून घ्यायचा आहे. असा कोरडाच भाजून घ्यायचा आहे, मंद आचेवर 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचा आहे. आपल्याला सर्व ड्रायफ्रूट्स लो किंवा मीडियम फ्लेमवरच परतून घ्यायचे आहे आणि हलकासा असा कलर चेंज झाला की काढून घ्यायचा आहे. मी इथे 1 चम्मच तूप घेतला आहे आणि त्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ परतून घेते आहे मंद आचेवर. आणि ना तूप थोडं थोडं लागेल तसं वापरायचं आहे, एका वेळेस तूप घालून सगळं परतून घ्यायचं नाही आहे. मी गव्हाचं पीठ वापरते आहे कारण की सगळे ड्रायफ्रूट्स ज्यावेळेस आपण ग्राइंड करतो ना ते थोडे सुटसुटे राहतात, तर गव्हाचं पीठ त्यांना एकत्र घट्ट करण्यासाठी मदत करतं आणि सोबतच लाडूला एक खमंग चव देतं, ज्यामुळे लाडू जास्ती चविष्ट पण लागतात आणि पचण्याचंही मदत होते. तर हे बघा, अशा प्रकारे हे पीठ भाजून घ्यायचं आहे. जास्ती लाल पण नको व्हायला, असं साधारण अशा प्रकारे भाजायचं आहे.
असा हलकासा कलर चेंज झाला की काढून घ्यायचं आहे.
आणि हो, मी इथे 50 ग्राम मखाणा घेते आहे. मी आधी सांगायचं विसरलेली होती, तर ते पण थोडं परतून घ्यायचं आहे. आणि मखाणामध्ये फॅट्स आणि कोलेस्ट्रॉल कमी असतं, त्यामुळे ते हृदयासाठी खूप चांगलं मानलं जातं आणि सोबतच हाडांना खूप मजबूत ठेवण्यासाठी मखाणा खूप फायदेशीर आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपले सगळे ड्रायफ्रूट्स भाजून झालेले आहे. आता आपण एक एक करून सगळे मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचे आहे.
हे लाडू फक्त चवीलाच नाही तर आरोग्यालाही फायदेशीर आहे. आपण यामध्ये साखर, गूळ दोन्ही याचा वापर नाही केल्यामुळे लहान मोठे डायबिटीज पेशंट सर्व आवडीने याचा आनंद घेऊ शकतात. हे बघा, आता सर्व आपले ड्रायफ्रूट्स ग्राइंड करून झालेले आहे. आता आपल्याला छान याला मिक्स करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे, एकत्र छान घट्ट असं मळून घ्यायचं आहे.
तुम्हाला हवं असेल तर 1 चम्मच वेलची पूड ॲड करा आणि ते छान मिक्स करून घ्या. वेलची पूडनं लाडूला छान चव देतं. थोडं हाताला तूप लावून तुम्हाला हवे त्याप्रमाणे लाडू वळून घ्या.
तर इथे आपले सर्व लाडू वळून झालेले आहे. तर हे लाडू उपवास किंवा रोजच्या आहारासाठी खूप उपयोगी आहे. जर तुम्हाला recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, Assalmarathirasoi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चल तर परत भेटूया एका नवीन चविष्ट recipe सोबत. धन्यवाद.